मनोज जरांगे यांना पुण्यामधल्या सह्याद्री रुग्णालयामधून आता डिस्चार्ज देण्यात आलेला आहे आणि डिस्चार्ज मिळताच त्यांनी पत्रकार परिषद घेत पुन्हा एकदा फडणवीस आणि हल्ला बोल केला सामान्य ओबीसी सर्व एकत्र आहेत असं म्हणत भुजबळांनी ओबीसींचं वाटोळ करू नये असा इशारा जरांगेंनी भुजबळांना दिलाय तर मराठ्यांमध्ये फूट पाडण्याचं फडणवीसांचं स्वप्न आहे मात्र फडणवीसांचं हे स्वप्न कधीच साकार होणार नाही असा हल्लाबोल जरांगेंनी फडणवीसांवर केला फडणवीसांचं अभियान षडयंत्र सापळा मराठ्यांचे समाज एकत्र झालाय त्यात दाखवायची दाखवायची एवढी आहे त्यांची त्यांची एकच मरमर चालली की मराठ्यात फूड दाखवायची बाकी काय नाही देवेंद्र फडणवीसांचं तेवढं स्वप्न आहे मराठ्यात फूड दाखवायचं बाकी कायच नाही आता मराठ्यात फूट पडतच नसते कधीच आता हे कुठलं काळ असू द्या काळ कोणत्याही असू द्या प्रत्येकाकडे चार दोन सुरे असतेच त्यामुळे त्याचं काय मनावर घेत नाहीत आम्ही पण फूट पडणार नाही आणि फडणवीसांचं स्वप्न कधीच साकार नाही होणार कधीच मी आहे तो पर्यंत फूट दिसणार नाही मराठ्यांना आरक्षण सुद्धा उभी मिळणार किती आले असले त्यांना आता गिनतच नाही गिंतीच बी नाहीत मराठीत मराठी रोज असे किती ओळून फेकून देते मत चांगले माहीत झालेली हिंमत काय असती त्याला चांगला माहीत झालेलं आहे आता तरी ओबीसी च वाटोळ करू नको मला ओबीसी मराठा एकत्र आहे तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तू राजकारण गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वाटोळ करू नको कारण तुझं राजकारण तू साध साधण्यासाठी गोरगरिबांचे भांडणं लावू नको एवढंच काम करत बाकी करतो बाकी मी बघतो काय करायचं किती निवडून आणायचे काय ते सगळं मी बघतो